रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सव्वीस हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे एक हजार पाचशे चाळीस क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे तीन हजार नऊशे शहाण्णव क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे सात हजार पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे पाच हजार दोनशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सहा हजार नऊशे ऐंशी क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे दहा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे पाच हजार नऊशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे बारा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसूल येथे चार हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे रुपये क्विंटल क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे एक हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याचा गोल्टी गोल्टा सरासरी एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त एक हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डाने ते सरासरी कांदे एक हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे सात रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे चार हजार पाचशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सहाशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. चला तर मित्रांनो, पाहूयात नगर येथे आज कांद्याला काय बाजारभाव होते. तसेच नगर बाजार समिती ही बंद असणार आहे, याबाबतचं पत्र सर्व आडते व व्यापाऱ्यांनी जिल्हा उपनिबंधक साहेब अहिल्यानगर यांना दिलेला आहे. तर मित्रांनो, नेमका काय विषय आहे तेही जाणून घेऊयात.
नगर येथे मित्रांनो आज एक लाख एकवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार दोनशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे सहाशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे तीनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर पस्तीस कांदा गोण्यांना जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे मिळालेला आहे. तर पाहूयात बंदबाबतची सूचना. मित्रांनो, विषय आहे की काटा पट्टी तीन पट्ट्यामध्ये मिळण्याबाबत. वरील विषयास अनुसरून आम्ही आपणास विनंती करतो की आपल्या कांदा मालाचे वजन हे बाजार समितीच्या तोलणाऱ्यामार्फत होत असून सदर वजन हे शेतकरी व आडते व माल खरेदीदार यांना तीन प्रतमध्ये मिळणे आवश्यक आहे. तसेच माल खरेदीदार यास वजनाबरोबर भाव देखील लिहून देण्यात यावा ही विनंती आम्ही पूर्वी अनेक वेळा तोंडी व लेखी मागणी करून देखील आपण कुठलीही दखल घेतलेली नाही, तरी आपण त्वरित दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्हास नाईलाजास्तव ह्यावर दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व आडते व व्यापारी आम्ही आमचे व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्यात येईल. याची संपूर्ण जबाबदारी ही कृषी उत्पन्न बाजार समितीची राहील, ही नम्र विनंती. म्हणजेच मित्रांनो, जी काही बाजार समिती वजन करत असते त्याच्या पट्ट्या, वजनाच्या पट्ट्या ज्या आहेत त्याच्या तीन प्रत ह्या मिळाव्यात अशी मागणी ही महत्त्वाची मागणी आहे. एक प्रत ही आडत्याला, एक प्रत शेतकऱ्याला, तर एक प्रत माल खरेदीदाराला मिळावी अशी मागणी महत्त्वाची यामध्ये समाविष्ट आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.